नमस्कार मंडळी, त्या दिवशी 15 ऑगस्टच्या दिवशी मला जी मारठोक झाली त्या संदर्भात यांनी मला मेडिकल करायला नेलं नव्हतं. जेव्हा मी म्हटलं त्यांना माझं मेडिकल करा, तेव्हा ते मेडिकल करायसाठी घेऊन गेले. मेडिकल करायला नेल्याच्या नंतर मला माहीत नाही तिथे काय घडलं, पण माझं पूर्णपणे मेडिकल झालेलं नाही. जेव्हा मला तिथून 4 वाजता 5 वाजता दरम्यान सोडून देण्यात आलं, त्यानंतर मी घरी आलो. घरी आल्याच्या नंतर मला त्रास व्हायला लागला होता. मी त्यांनाही सांगितलं का माझ्या पोटात दुखत आहे. पोलीस कर्मचाऱ्यांना मी सरळ सांगितलं होतं माझ्या पोटात दुखत आहे, मला दंडे मारलेले आहे पोटावर. पोलीस कर्मचाऱ्यांना मी सांगितलं होतं, पण त्यांनी फक्त दवाखान्यात नेला, माझे अंगठे थंब घेतले फक्त त्याच्यावर, मेडिकल झालं म्हणून. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा मी रात्री मला त्रास झाला, मी मेडिकल करायला गेलो, तेव्हा मला माहीत पडलं का माझ्या किडनीला मार लागला आहे, किडनीला मार लागला आहे, ते किडन्या थोड्या आजूबाजूला जवळजवळ झालेल्या आहे असे डॉक्टर साहेबांनी मला सांगितलं. आणि हा मेडिकल रिपोर्ट माझ्याकडे पूर्ण अवेलेबल आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे <coughs> यांच्यावर कुठल्याही हालतीत कारवाई झाली पाहिजे आणि मला जे मारहाण केली त्या मारहाणी संदर्भात कायदेशीररित्या गुन्हे दाखल झाले पाहिजे, अशी मी वरिष्ठ अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, SP साहेबांना, कलेक्टर साहेबांना हात जोडून नम्र विनंती करतो. धन्यवाद.